काय मावशी, झाले होय काम?
काम झाले की आले. कुठे गेली तुझी सासू?
सासू कुठं बाहेर गेल्या तो काय माहित कुठे गेलेत, येतील आता.
काय मग संक्रांतीची खरेदी फिरेदी आहे का नाही?
हाय की करायची की आता थोडीफार केली आहे.
मग
आता थोडीफार आत्या करत्याल, येत असतील काहीतरी.
हा ना, मग तुमच्या माझी कशाची ग?
तुमचं मग काम बिम झाले का सगळं?
सगळं झालं बाय काम. एका जीवाला काय लागत आहे, एक तुकडा करायचा आणि बसायचं.
बरोबर आहे.
मावशी, मम्मी कुठे गेली का?
मम्मी काय माहिती बाय कुठे गेली मम्मी, मलाच नाही माहिती. मी तिला बघायला आले होते.
हा होय.
हा म्हणलं जाऊन तिच्याजवळ गप्पा मारीत बसावा.
बघ बरं, किती वेळ झाला आली मी, कुठे गेली काय?
काय माहिती कुठे गेली. झाल्या का खरेदी फिरेदी झाल्या तुमच्या?
चालू आहे, थोड्याफार केल्यात आता आत्या थोड्याफार करतील की.
हा
गेल्यातच कुठं सांगितलं नाही, पण कुठे गेल्यात काय माहिती, बोलल्या बी नाही त्या काय.
हा हा, दोघीची खरेदी झाली का? आता पोरगी आली म्हणल्या पोरीची झाली आता.
पोरीची आता करतील की त्या.
हा.
किती वेळ झाला गेली? आली आई.
आल्या बाय, लय उशीर झालं गेलत.
आले बाय, लय मोठं गबाळ घेऊन आली बाय तुझी सासू आता.
हम्म.
लेकीचं लेकरू आहे म्हणून लय मुका येते बाय.
मग
बघ बाय आता मग नको मुका घ्यायला लेकी त्या लेकराचा.
कुठे गेलते?
गेलती बाय, साडी आणावं म्हणलं तिला, आली इथं. कवाशी आली तू?
मी लय उशीर झाला आले, म्हणलं चल बाय काम उरकलं तर जावा हिच्याकडं.
बघ साडी.
कशी आणली मावशी? छान आणली का?
छान आणली साडी,
छान आणली. अगं कितीला आणली?
ते आहे 3500ची.
भारी आणली.
भारी बघ ना.
तिच्या गोऱ्यापणाला शोभून दिसन ना म्हणून मग ह्यो कलर आणला.
हा छान आहे. बर.
आणि आत्या एकच साडी आणली होय?
मग तुला हाय की ते मागल्या त्या हाय की मागल्या बारीने आणलेली तुला.
आणि मी काय केलत मग? हिला नाही तर नव्हत्या काय मागल्या बारीनं आणलेल्या?
अगं पण ती आता आली, तुला घेऊन ठेवली ना त्या दिवशीच, मग तुला अजून परत आणायची होती काय?
आ मग मला संक्रांतीला नको होय?
आणि तिला काय किड पडल्यात होय?
नाही मला पाहिजे संक्रांतीला.
बघ बाय, लगेच तुझ्या सोनाच्या सुनाच्या पोटात दुखतंय, मला आणलं काय की बघितलंस का?
अहो मग तुम्ही तिला पण आणायची, असं आज तुझं कशाला करायचं तुम्ही?
आता तू आणखीन आगीत तेल वताय आली का? अगं बाई, 8 दिवस सुद्धा नाही झाला अजून साडी आणून ठेवलेली तिला.
अहो 8 दिवस झालं आणि महिना झालं, आली संक्रांत, घ्यायचं लेकराला. असं आज तुझं कशाला करायचं?
आता बाई आज तुझं म्हणते तो याला.
मग काय केलंय?
मग एवढी 3000ची घेऊस तर दोन्हीला 500 500चीच आणायची. तू बी खुश मी बी खुश.
अगं पण पहिल्या खंडीभर साड्या कपाटात जागा पुरा नाही तिच्या ठेवायला साड्या, तरी त्या दिवशी आणली म्हणलं संक्रांतीला होईल तिला साडी.
अहो मस्त लाख असून ती लाख असून द्या, पण आयवाचं लेणं आणायची तिला एखादी मिटवायचा. ती लेक आपली, सुन आपली.
तेवढं कळायला पाहिजे की त्यांना. नुसतं एकाला आणायचं आणि एकाला नाही आणायचं. नुसतं लेकीलाच थाटाने घेऊन आल्या. मी काय केलं तेवढं तुम्हाला?
मला ही वक्त सपान दिसलं होतं, पण तरी म्हणलं आता 8च दिवस झाले साडी घेतलेली, कशाला तू पण, त्यामुळं म्हणलं घ्यावा एकच, पण नाही बाय.
दिसलं होतं तर मग आणायचं ना दोन, माहिती होतं तर.
अगं काय ती साडी घातली तर काय वंगाळ होशील का काय, तू फार सांज जाईल.
नाही, मला पाहिजे दुसरी, मला काय सांगायचं नाही.
जाऊन दे बाई, आण येडी वाकडे. कशाला सणासुदीची कटकट करती घरी. लक्ष्मीला जेवढं करण तेवढं कमी.
नाही पर मी जेव्हा पर आले ना मला साडी आणले ना ह्या धुपत्यातच
एक मिनिट, कधी धुपली मी?
सारखं.
सणाच्या वेळेस आणली नाही म्हणून धुपली मी सारख्याच.
सणाच्या वेळेस बी नाही, मी आधी मध्ये बी आले ना, माझ्या मम्मीने मला साडी आणली ना तर धुपतीच सारखी.
मग धुपती म्हणजे आ
धुपती म्हणजे नाही, धुपती नाही तर काय करपती का? आई सोबत माझ्या तर भांडती मला साडी आणली म्हणून.
मग मग हे दिसत नाही ग तुला भाऊजाई? मला बी आणली, मग आई तिला पण आणायची होती. ही तुला तोंडात पडे नाही ग शब्द बाहेर. आ
अगं सारखी तर तुला घेतेस ना, तुझ्या पशीच असती ती. आता मी कधीतरी आले आणि
मग
जाऊन द्या शांतीला, जरा शांतीला जाऊन द्या.
साडी जर घेतली.
दोघी एक होईल, दोघी
कशी बोलते बघितलं ना मावशी ती,
मावशी ह्याने काय केलंय तुम्हाला दिसतंय ना?
दिसतंय, पण आता घ्या समजून एकमेकीला. जाऊन दे घेईन, जाऊन दे.
सारखंच असं वागते ती, माहिती का? मी आले कीच
तू पण नको लय तोंड टाकून बोलू तिला, तू पण नको लय तोंड टाकून बोलू.
आता हितकं शांतीला घ्यायला तिच्या बिचारीच्या कुळीला ऊन आणेन का ती समजून घेऊन?
हा.
आ कुळीला तर ऊन नाही आलं पाहिजे, दाखवून दिलं पाहिजे आपलं काय आहे ती कसं आहे ती.
मग काय एक आणले असते तर बिघडलं असतं काय?
आणि मग हिला आणलं म्हणूनच लई बिघाडलं काय खंडीभर वय ग.
अगं तुला चार साड्या आणून मला एक जरी आणली असती ना तरी मी खुश झाले असते, कळलं का तुला?
मला एकच साडी आणली तर तू एवढी धुपाय लागली, चार आणले असते तर कसं केलं असतं तू?
ते चारचं मला घेणं देणं नव्हतं, मला फक्त एकाचं घेणं देणं.
मग तेच ना, एकच साडीला एवढी धुपाय लागली, दिसतंय की कसं करायला लागली इथं.
दिसतंय.
काय दिसतंय, काय दिसतंय ग?
विचारा तुमच्या लेकीला काय दिसतंय ती.
अगं एवढा ढीग लागलाय तरी तू ती धुपते धुपरेपणाच तुया जाय नाही, तू बंद करीना धुपायचं. आणि म्हण बापाकडून साडी आणल्यात.
मग कोण घेतय?
हाय का लग्न झाल्यापासून पोतारा घ्यायचा माहिती होय ग?
मग उगाचच पाठवलंय काय न पोतारा घेता?
कोण घेतय? हा मागल्या बारीनी पंचमीला गेली तर आलीच ती बुद्रुक घेऊन, पांढरं वक मांजर वाकल्यावनी.
पण मांजर वाकल्यावाने का होईना घेतलं होतं ना.
ए अगं शांतीला धरा की काय.
बघितलं तर पोटात उचमळतय.
जाऊ द्या की बाया, तुम्ही तरी काय कटकट लावली. घ्या एक साडी, एक साडीसाठी लय तुम्ही तरी हाती जाऊ द्या आणि चपटाला धरता.
अगं बाई आता साडी तू तशीच म्हणते, दम तुला दाखवायला आणते मी साडी. तिला कसली साडी आणली.
सुनावांच्या तोंडावर फेकायचं आणि लेकीवांच्या गळ्यात घालायचं, असली गत आहे.
हा, दरवेळेस लेकीलाच घेत नाही वय.
हा, झालं त्या गेल्या आतमध्ये की झालं, दोघींच भेटून द्या आता.
हा, मग आता कशी बोलते बघितलं ना मावशी,
पण जाऊन द्या अगं, तू 2 दिवसाची पाहुणी आहे.
कळतं का तिला?
हिला नाही तो म्हणजे साडी. बघ बाय, अजून कसली पाहिजे साडी तिला?
चांगली की ग साडी.
नाही पण मला संक्रांतीला पाहिजे ना अजून.
घ्या,
घ्या बाय तुमचा अगोदरपणा तुम्ही तुमचाच गेला बाय, मी आले उगाचच नसल्याला पिढा घरी दार तुमच्या दारात.
ऐकलं का? ही साडीला काय झालंय बघा.
दिसतंय ना मग. हो का अशी चाल हिची. आता ह्या साडीला काय किड पडल्यात वय? हा, ह्याच्यापेक्षा
पण घातली ना दोनदा मी हिला, मला नाही घालायची आता, मला नवीन पाहिजे संक्रांतीला.
आता दोनदा घातलीस का किती अगोचरपणा करते का?
मग दोनदा घातली नाही का तिला?
हा, अगं नुसती पिकू फॉल करून आणून ठेवलीस. हा, शेजारी आली म्हणून त्यांच्या देखत तू मला उघड पाडायला लागली काय?
नाही, मी घातली दोनदा हिला.
होय ग?
मी कशाला उघड पाडू तुम्हाला?
ए बाय मी नाही बाय, मी चालले माझ्या घरी, तुमचा गोंधळ घाला तिकडं. अगं बाय ही साडी तर मी त्या पालात बघितली होती,
बघा की असंच करतात आणि घरातले आणून मला म्हणतात 8 दिवस तर झाला आणून.
पालात बघितली होती साडी मी
बघा आता तुम्हीच.
अगं तू नेमकं भांडणं मिटवाय आली का काडी टाकाय आली?
बाजारात
पालात पालात असतात का असल्या साडी?
पालात होती बाय. तिकडे तुम्ही काही गोंधळ घाला बाय, पण पालातली साडी आहे. त्या पोरीलाच काय दोष द्यायचाय का?
काय पटतय तुला?
लेकीला भारी आणली आणि तिला आणली पालातली साडी.
मग शेवटी सून आहे की मग पालातली दिली काय?
ह्याला म्हणतात कडाचं पाहुणार कडानीच राहत आणि ज्याला गटकाळ्या खायच्यात ना त्याला खावा लागत्यात. आता ती उठून जाईल गडीवर समजा बसून.
नाही बाय मी चालले,
हा
पण
पालातल्या साड्या आणल्या तर तुमचा काय न्याय करावा बाय आम्ही.
नाही, बरं झालं बाय, बरं झालं. रोज येत जा आमच्या घरी बसायला. आहो येत जा आमच्या घरी बसायला.
पण त्या बरोबरच बोलायला लागल्यात, काय चुकीचं बोलायला लागल्यात तेव्हा?
हा नाही नाही,
मग
तिकडे गोंधळ घाला, तुम्हाला सांगितलेलं कळा ना.
असली पालातली साडी आणून दिली ना 8 दिवस बी झालं नाही म्हण. असली पालातली साडी आणून दिली मला म्हणत्यात नवीनच साडी 8 दिवस झाला आणून.
अगं ती आली काडी टाकून गेली की लगेच तुझं झालं बाय फणा फणा चालू.
मग असली साडी मला घाल म्हणतो काय तुम्ही?
मग काय मरताय काय तसल्या साडीला?
नाही घालायची मला,
नाही घालायची मला.
मग तुला कसली साडी पाहिजे?
तोंडात तीन घेऊन माणसाला उलपाट बोलत.
दुकानातली पाहिजे मला. का तुम्ही घालताल का असल्या साड्या पालातल्या दिल्यावर?
अगं पालातली साडी हा काय वाटतं तुला?
आ
कश काही पालातली? त्या मावशी येताना आणि काही बोलून जाताना.
एक काम करा की ही पण घेऊन जावा आणि ही बी उगा कटकट नको मला, जावा.
बघ बघ, तुझी सून ना दरवेळेस असंच करते ही. हा
अगं तिला लाज नावाची चीजच नाही तिच्यापाशी.
नाही मला राहिली माझी, मी बापाच्या
अगं तू काही लाज आणाय गेलती तेव्हा चाळण घेऊन गेलती का देवाकडं?
सोडून आले मी तिथंच.
बरी माझ्या पदरात पडली सोडून येऊन तिकडून.
कशाला यायचं माझ्या दारात पळत पळत?
काय कसं आहे बाई लेकरू कावासाठी 6 मासे आलं त्याला एखादा आणलं बस गत हिजा नुसतं असं नुसतं धुराळा होतोय हिजा नुसता.
आ होतय माझा धुराळा, तुम्ही करताव म्हणून होतय, उगाचच होत नाही धुराळा.
होत नाही धुराळा.
इतका नासक्यापणा असतो काय बाया, सोडून द्यावा ना उलसा.
नाही देत का वर सोडू मी? तुम्ही सोडला तर मी पण सोडन ना.
अगं पण आखा तुम्हाला सगळं करून घालते ना, सगळं इकडून आण तिकडून आण, शेतातलं पिकलं इकलं तुमच्यात घालते ना मड्याव.
घालू नका मग आमच्या मड्यावर, द्या लेकीच्या मड्यावर.
मग एखाद दिवशी तिला आणली साडी तर का तुझा जळफळाट होतोय असा?
मग मला पालातली द्यायची काय गरज होती? समजून घेतलं असतं मी.
कोण म्हणलं पालातलं द्या. आली टुरुक टुरुक हिथं बात हाणायला गेली आग लावून. तिला परत नुसते येऊन दे इकडं माझ्या घरी, मग तिला सांगते झपाटा कस काय.
सदा ना कदा माझा जळफळा दिसतोय, स्वतः कसं वागते ते दिसतच नाही ह्यांना.
अग स्वतःच्या मनाला विचारून बघ तू काय करतीस ती.
एक काम करा की त्यांना 4 साड्या घ्या ना तर 4 तोळं सोनं करा, मला काय करायचंय?
जा जा धुपऱ्या वाहनाचे जा, तुला लाज नाही आबरू नाही, तुला किती बोला, तुझं आहे तीच नाचकाम चालू ठेवी तीस.
बघ तुझी सून कशी केले.
जाऊन दे मरून दे, काय ती ध्यान नको देऊ तिच्यावर. मी जिवंत आहे ना तवर भ्यायचं नाही तो सारखं यायचं जायचं.
अगं बरोबर तिने
मी ह्याच्यापेक्षा अजून किती कमी भारी साड्या घेईन तुला. ही कवर धुपती ना ही बघून देत मला, कवर धुपती आणि धुपू दे अशीच, काय घेणं देणं नाही, धुपून दे.
आदळली तिने साडी.
तिला आणि माळ तिला नुसतं धुपायचं करपायचं. हो ही काय करायची नाही आता बर का. मी मासा आणल्यात, चल मस्त असं तुला कडक मासा तळून देते तेलातला, आणि जेव आणि आरामशीर राहायचं. मी आहे तवर भ्यायचं नाही हिला, या झापीला अजिबात भ्यायचं नाही, मी आहे तवर. हा हिला अशीच धुपून दे, कवर धुपून दे, काय घेणं चल यायचंच नाही हिला. दार लावून आत बसली जाऊन मन कवडी.